नमस्कार, आपण पाहताय रोखठोक सातारा. आज रोखठोक सातारामध्ये विषय आज घेतलेला आहे तो म्हणजे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये इंद्रजीत गुजर यांनी शड्डू ठोकलेला आहे आणि कराड शहरामध्ये अनेक ठिकाणी बॅनर्स लावलेले आहेत. खरं तर इंद्रजीत गुजर हे कोण व्यक्ती खरं तर कराड शहराला, तालुक्याला माहिती आहे, मात्र जिल्ह्यात आणि राज्यात माहिती नाही इंद्रजीत गुजर कोण. इंद्रजीत गुजर हे खरं तर त्यांची शैक्षणिक संस्था आहे, सामाजिक कार्य आहे, याचबरोबर ते नगरसेवक म्हणून कराडचे काम करतात. खरं तर इंद्रजीत गुजर यांच्या कार्यकर्त्यांनी काल कराड शहरामध्ये मुख्य चौकामध्ये अनेक बोर्ड लावले की आमचा तयारी सुरू आहे आगामी विधानसभेची. खरं तर कराड विधानसभा मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत या मतदारसंघात दुरंगी किंवा तिरंगी लढत झाली खरं तर, मात्र गेल्या वेळीसुद्धा तिरंगी झाली, गे त्या अगोदरसुद्धा तिरंगी झाली, मात्र कराड शहरातला उमेदवार नव्हता आणि यावेळी इंद्रजीत गुजर यांनी शड्डू ठोकलेला आहे. इंद्रजीत गुजर कोण हे अगोदर आपण जाणून घेऊया आणि त्यांची साधारणतः काम करण्याची पद्धत किंवा त्यांच्या पाठीशी आता सध्या कोण कोण राहू शकतं यावर आपण चर्चा करतोय. खरं तर इंद्रजीत गुजर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ते गेल्या वेळी ते अपक्ष निवडून आले होते नगरसेवक म्हणून आणि त्यांनी राजेंद्र सिंह यादव यांचा अनपेक्षित पद्धतीनं पराभव केला. म्हणजे तो अपेक्षित नव्हता. खरं तर राजेंद्र सिंह यादव यांच्यासारखं मोठं नेतृत्व एका यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष आणि त्यांचा पराभव होईल असं कधी वाटलं नव्हतं, मात्र जायंट किलर ठरलेले इंद्रजीत गुजर यांनी त्यांचा पराभव केला आणि ते प्रकाशझोतात आले. खरं तर इंद्रजीत गुजर यांना अनेक घटकांनी मदत केली असं बोललं जात आहे आणि त्याचे पडसादसुद्धा त्यानंतरच्या काळात कराडच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये कराडच्या एकंदरीत पाच ते सहा वर्षामध्ये पाहायला मिळाले. मात्र इंद्रजीत गुजर हे शैक्षणिक संस्थाही चालवतात. खरं तर दौलतराव आहेर इंजिनिअरिंग कॉलेजचे ते सं संचालक म्हणून काम करतात. त्यांचे वडील जे आहेत डॉक्टर अशोक गुजर हे पी डी पाटील यांचे अत्यंत निकटचे सहकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. याचबरोबर वैद्यकीय क्षेत्रात खूप मोठं नाव असलेलं हे कुटुंब आहे. यासह इंद्रजीत गुजर यांचे जे आजोबा आहेत ते गोवा मुक्तीसंग्रामात त्यांनी खूप मोठं काम केलं. खरं तर ह्या गुजर कुटुंबाला सामाजिक कार्याची मोठी परंपरा आहे. विषयावर आपण येऊया. इंद्रजीत गुजर जर कराड दक्षिणमधून त्यांनी शड्डू ठोकला तर काय परिणाम होईल, याचबरोबर त्यांना उभं करण्यासाठी कोणाची पाठीमागं शक्ती आहे यावर सुद्धा आपण विश्लेषण करूया. खरं तर इंद्रजीत गुजर जर उभे राहिलेच, आता ते महाविकास आघाडीमध्ये आहेत आणि शिवसेनेचे सातारा जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत, यामुळं ते शेवटपर्यंत या मताशी ठाम राहतील का, हा सुद्धा खूप मोठा एक प्रश्न आहे. मात्र इंद्रजीत गुजर यांना उभं करण्यासाठी कोणती पाठीमागं शक्ती काम करते, म्हणजेच आगामी विधानसभेची कराड दक्षिणची विधानसभा आहे ही विद्यमान आमदार माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात भाजपाचे प्रदेश सर सरचिटणीस अतुल भोसले यांच्यामध्ये बिग फाईट होईल आणि काट्यावरची लढत होईल असं बोललं जातंय. मात्र जर इंद्रजीत गुजर जर उभं राहिले आणि कराड शहरातली मतं जर त्यांनी खाल्ली तर याचा परिणाम थेट कोणावर होईल हा सुद्धा एक विश्लेषणाचा विषय राहील. यामुळं इंद्रजीत गुजर यांना उभं करण्यासाठी एक तिसरी शक्ती काम करते का हे सुद्धा आता राजकारणात बोललं जात आहे. त्यावर आपण चर्चा करूया. इंद्रजीत गुजर हे कराड शहरात असल्यामुळं जर उभे राहिले तर कराड शहरातील मोठ्या प्रमाणाचं मतविभाजन या ठिकाणी कराड शहरामध्ये पाहायला मिळेल. त्याचा थेट फटका पृथ्वीराज चव्हाणांना होईल की डॉक्टर अतुल भोसले होईल हे काळ ठरवेल, ते आत्ता सांगू शकत नाही. मात्र महाविकास आघाडीमध्ये उभी फूट पडेल एवढं मात्र नक्की. म्हणजेच इंद्रजीत गुजर हे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख पदाधिकारी आहेत. त्यांच्या ते नेतृत्व मानतात कोणाचं, तर उद्धव ठाकरे यांचं आणि संजय राऊत यांचं. म्हणजेच इंद्रजीत गुजर हे उभे राहावेत यासाठी शिवसेनेच्या तर हालचाली सुरू नाहीत ना, म्हणजेच इनडायरेक्ट पृथ्वीराज चव्हाण यांना अडचणीत आणण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा सक्रिय झालाय का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आगामी काळामध्ये अनेक घडामोडी घडतील, मात्र मी मैदानात आहे हा मात्र इशारा इंद्रजीत गुजर यांनी दिलेला आहे. यामुळं याचा थेट फटका कुणावर पडेल, पण आत्ता सध्या तर परिस्थिती अशी दिसते की महाविकास आघाडीमध्ये ही फूट दिसते. म्हणजे शिवसेनेचे पदाधिकारी जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे पदाधिकारी आहेत यांनी अंतर्गत पृथ्वीराज चव्हाण यांना विरोध केलेला दिसतोय. यामुळं इंद्रजीत गुजर यांची उमेदवारी थेट पृथ्वीराज चव्हाण यांना अडचण होईल का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. पुढचा मुद्दा राहतो तो म्हणजेच या घटनेचा परिणाम आगामी राजकारणावर कसा होईल, तर इंद्रजीत गुजर हे कराड शहरातील एक मातब्बर व्यक्तिमत्व म्हणून सध्या ओळखले जाते. ते स्वयंभू जरी असले तरी त्यांना छुपा मिळणारा पाठिंबा हा सुद्धा नाकारता येत नाही. दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत पुन्हा एकदा पुनर्रचना होणार आहे आणि कराड शहर विधानसभा मतदारसंघ हा स्वतंत्र होणार आहे. या हालचाली तर इंद्रजीत गुजर यांच्या डोक्यात नाहीत ना, म्हणजे यावेळी निवडणूक लढवायची मात्र पुढच्या वेळी कराड शहरातला दावेदार म्हणून समोर यायचं ही रणनीती साधारणतः इंद्रजीत गुजर यांची असू शकते, त्यांच्या कार्यकर्त्यांची असू शकते.
म्हणजेच झाले दोन मुद्दे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट पृथ्वीराज चव्हाण यांना अडचणीत आणण्यासाठी उमेदवार पुढे करतोय का, आणि दुसरा मुद्दा दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीसाठी आगामी पुनर्रचना झालेला कराड शहर विधानसभेसाठी इंद्रजीत गुजर हे तयारी करतायत का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. आगामी काळामध्ये येत्या वीस ते बावीस दिवसामध्ये सर्व दिशा स्पष्ट होईल. मात्र सध्याची बॅनर्स जी कराड शहरामध्ये लागलेली आहेत ती खूप चर्चेचा विषय आहे, एवढं मात्र नक्की. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह.